दुसऱ्या फेरीनंतर बुवा बरेच काय बोलून गेले नाही का. ही डोंगरोंची ढोरं बुवा आपल्या तोंडाला आवर घाला. मी तुम्हाला पहिलंच सांगितलंय की आम्ही ज्या गुरुवरांच्या पावलाखाली पावलं टाकत आहोत आणि सोजवळ शक्ती तुरा हे तुम्हाला अजून लक्षात आलं नाही. आणि जाता जाता प्रेक्षकांना विचारून जा की कार्यक्रम मी कसा केला. सरते शेवटी आणि हे नाच टिकवणं हे तुमची कामं नाही. हा मळ्याला जसा मळा पाहिजे. Hello hello
Hello hello check hello
hello hello
hello hello.
hello hello. की गाणाऱ्याला तसा गळाच पाहिजे, की मळ्याला जसा मळा पाहिजे, अशोक बुवा गाणाऱ्याला तसा गळाच पाहिजे. अरे डरकाळी वाघाची फोडू नको, अरे डरकाळी या वाघाची तू फोडू नको, ही तुझी बकरी वाणी ब्याब्या आहे, झेप गरुडाची घेऊ नको, ही तुझी चिमणीवाणी कोडी आहे. हा सप्तसुरांना बुवा संगीत म्हणतात, की सप्तसुरांना बुवा संगीत म्हणतात, चांगला गातो त्याला चांगला गवई म्हणतात. आणि तुझ्यासारख्या बेसूर गाणाऱ्याला, हे बुवा, तुझ्यासारख्या बेसूर गाणाऱ्याला या गवलवाडीच्या डबक्यातला बेडूक म्हणतात. आता राहिला विषय हिजडा. अहो बुवा, तुम्हीच नाचवला हिजडा नाचामध्ये. आता ऐकून घ्या, हा उगाच मला बोलायला लावू नका. ह्या परमेश्वराने एवढा चांगला हा देह दिलेला आहे, म्हणून आता बोलतो थोडस, बोलायच पाहिजे. अरे काढो रे ग बुवा, चालाय का? तुमचा वय झालाय आता, चालाय का? रे काढो रे ग केलाय त्यानं हा पाणी फुलच्या गुण्यात, जेव्हा भेटेन मी तुला गुण्यात, मला अटक करावं पुण्यात. अशी चालाय बुवा. नाचायाला हा शक्तीवाला, अहो नाचायाला हा शक्तीवाला, चढवून कपडे वेशात, टाळी वाजवून या जोशात. हिजडा कसा टाळी वाजवतो बघा, टाळी वाजवून या जोशात, आला हिजडा घेऊन नाचात, टाळी वाजवून या जोशात, आला हिजडा ए नाचायाला हा शक्तीवाला, नाचायाला हा शक्तीवाला, चढवून कपडे वेशात, चढवून कपडे वेशात, टाळी वाजवून या जोशात, आला हिजडा. हा बघा कसा हो घर घर फिरतो, मिळेल त्याला टाळी हा मारतो. बघा हो कसा हा घर घर फिरतो, मिळेल त्याला टाळी हा मारतो.
हा याचा नेहमीचा धंदा, हे याचा नेहमीचा धंदा, मग तो रुपया बंदा. तो हिजडा आणि हरी नाचात आणलेला तो हिजडा टाळे वाजवून रुपया मागतो. ज्याचा नेहमीचा धंदा मग तो रुपया बंदा, राहतो गोट्यात हातात, टाळी वाजवून या दोषात, आला हिजडा घेऊन नाचात. टाळी वाजवून या दोषात, आला हिजडा घेऊन नाचात. टाळी वाजवून या दोषात, नाचायाला शक्तीवाला, नाचायाला आयुष्य बुवा, चढवली कपडे वेशात, चढवली कपडे वेशात, टाळी वाजवून या दोषात, हे आला हिजडा घेऊन नाचात, टाळी वाजवून या दोषात.